आपण म्हणण्यापेक्षा जर गृहमंत्री स्वतः आणि मुख्यमंत्री जर म्हणत असतील तर त्यात तथ्य असल्याशिवाय ते बोलणारच नाही.
हम्म.
वाल्मिक कराडचे सगळ्यांबरोबरचे फोटो आहेत, म्हणजे त्याच्यात सुप्रिया सुळे आहेत, रोहित पवार आहेत, फडणवीस यंत्रणेचा पूर्ण पुरेपुरा गैरवापर जर कोणी केला असेल तर तो त्यांनी केलाय.
हो, बरोबर.
म्हणजे जितक्या अधिकाऱ्यांशी बोलतीये सगळेजण माहिती देतात आणि म्हणतात मॅडम प्लीज आमचं नाव येऊ देऊ नका. म्हणजे हे जे जे तेव्हा म्हणतात ना, हे त्यांची दहशत असल्याशिवाय म्हणणं शक्यच नाही.
हम्म. आपण बघितलं की एस आय टी स्थापन होते आणि पाठोपाठ क्लीन चिट येते.
<laughs> एक एस आय टी हा शब्द इतका युजलेस शब्द आहे, मी तुम्हाला सांगते. आणि राजकारण सुधारण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी एक प्रयत्न करायला पाहिजे की धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे गेले दहा वर्ष परळीची परिस्थिती काय बदलली हा प्रश्नाचं उत्तर मला त्यांनी वंजारी समाजाच्या लोकांनी द्यावं.
हम्म. बरोबर. बीडमधल्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्याच्यामुळं महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये खळबळ उडाली आणि गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड हे नाव सुद्धा या निमित्तानं चर्चेमध्ये आहे. बीडमधली गुन्हेगारी आणि राजकारण आणि गुन्हेगारांचे जे संबंध आहेत त्याची पण चर्चा गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होतीये. एक अधिवेशन या सगळ्याच्या दरम्यान पार पडलं, त्याच्यामध्ये जोरदार भाषणं झाली, पण या भाषणानंतर सुद्धा प्रत्यक्षात नेमकं काय घडलेलं आहे, कारण नऊ डिसेंबरला ही हत्या होते, आज पंचवीस डिसेंबर आहे, सोळा दिवस झालेले आहेत आणि अजूनही एकतर वाल्मिक कराड कुठे आहे याचा पत्ता नाहीये, वाल्मिक कराड अजूनही फरार आहे, त्याच्यापर्यंत महाराष्ट्राचं पोलीस किंवा सी I D पोहोचू शकलेली नाहीये आणि दुसरीकडं घोषणा मात्र खूप होत आहेत. एस आय टी स्थापन करण्याची घोषणा पण झालेली आहे आणि एक गोष्ट जाणवली की विधान भवनामध्ये जी भाषणं झाली त्याच्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी सुद्धा वाल्मिक कराडचं नाव घ्यायला सुद्धा घाबरत होते. असं काय आहे नेमकं आणि का वाल्मिक कराडला पाठीशी घातलं जातंय, वाल्मिक कराडचे कुठं कुठं नेमके लागे बांधे आहेत आणि ही ही जी काही एक संस्कृती दिसती आहे राजकीय नेते आणि गुन्हेगारांच्या संबंधांची, तर ती केवळ बीडमध्येच नव्हे इतर ठिकाणी पण आहे का याचा पण नंतर शोध घेतला पाहिजे. पण खूप कमी लोक या सगळ्याबद्दल थेटपणे बोलतायत. वाल्मिक कराडच्या सगळ्या आजवरच्या काळ्या धंद्यांबद्दल उघडपणे जे लोक बोलतायत त्यापैकी एक आहेत भ्रष्टाचार विरोधी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania, ज्यांनी नुकत्याच एका राजकीय पक्षाची पण घोषणा केलेली आहे आणि त्या स्वतः अठ्ठावीस तारखेला मस्साजोगमध्ये जाणार पण आहेत, तिथली सगळ्या परिस्थितीची पाहणी पण करणार आहेत. अंजलीताई, एकतर खूप कमी लोक मी बघितले की थेटपणे वाल्मिक कराडचं नाव घेतायत. तुम्ही त्याची आत्तापर्यंतची जी काय माहिती तुम्हाला मिळते थेटपणे त्याच्याबद्दल बोलताय, स्वतः पण जाणार आहात. तुम्हाला आशा आहे की खरोखर वाल्मिक कराडवरती कारवाई होईल? आता आपण जेव्हा बोलतोय तेव्हा सोळा दिवस झालेले आहेत.
कसं आहे की प्रशांत, मला होईल की नाही माहित नाही, पण ती झाल्याशिवाय थांबायचं नाही हे देखील तितकंच खरं.
हम्म.
कारण आत्ताच्या घटकेला अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना जर आपण थांबवलं नाही तर पुढच्या काही वर्षात, म्हणजे वाल्मिक कराड जर आपण बघितलं दोन हजार चौदा मध्ये, जोपर्यंत मी बीडमध्ये अकरा ते चौदा लढत होते अनेक विषयांवर, मग ते सुनील केंद्रेकरांना जेव्हा त्यांची बदली झाली तेव्हा तिथे मी ठिय्या आंदोलन देऊन जेव्हा लढलो होतो आणि त्यांना रिइन्स्टेट करेपर्यंत तिथे थांबलो होतो, मग तिथला ते चारा घोटाळे असो, पाण्याची टँकरची लॉबी असो, अनेक विषयांवर जेव्हा लढलो होतो अगदी सगळ्यांविरुद्ध, राजेश टोपे असो, जयदत्त क्षीरसागर असो, सुरेश धस असो, सगळ्यांविरुद्ध लढलो.
हम्म.
पण आताचे जे तेव्हाची परिस्थिती होती, जेव्हा मी आधी जायचे तेव्हाही लोक म्हणायचे की तुम्ही एकट्या दुकट्या रात्री जात जाऊ नका, कारण आम्हाला माहित नव्हतं. आम्ही जालन्याहून बीडला रात्री बारा वाजता पण जायचो, तेव्हा लोक म्हणायचे की नाही नाही तुम्ही इतक्या उशिरा जात जाऊ नका, कारण तिथे गाड्या थांबून अनेक गोष्टी चुकीच्या घडतात.
हम्म.
पण हे जेव्हा कळत जात होतं, म्हणजे एकीकडे कळत होतं, पण मला असं वाटलं की नाही नाही तेवढी काही वाईट परिस्थिती मला वाटत नाहीये. पण ते जर तेव्हा मिनी बिहार असेल तर आत्ताच्या घटकेला ते बिहारचा भाग झालाय की काय असं वाटायची परिस्थिती आली आहे.
हम्म.
कारण तेव्हा वाल्मिक कराड वगैरे विशेष नव्हते, म्हणजे त्यांचं अस्तित्व देखील तितकं मोठं नव्हतं जितकं आता हे गेल्या दहा वर्षात झाले.
हम्म.
आणि याचा तुम्ही सरळ सरळ आपण म्हणतो ना, राजकीय बरखास्त जोपर्यंत नसतो तोपर्यंत कुठलाही माणूस इतका मोठा होऊ शकत नाही. तर त्याच्यामागे धनंजय मुंडे
हम्म. पण किती गंभीर दिसते तुम्हाला हे सगळं प्रकरण? म्हणजे आता याच्यामध्ये दोन घटना आहेत. एक घटना संतोष देशमुख यांच्या सगळ्या हत्येची झाली आणि नंतर खंडणीच्या प्रकरणामध्ये पण एक गुन्हा दाखल झालेला आहे. दोन घटनांचा थेट संबंध लावून वाल्मिक कराडपर्यंत खरोखर हे प्रकरण पोहोचेल की त्याला बाजूला ठेवून कारवाई होईल? कारण अजून सुद्धा या प्रकरणातले तीन आरोपी जे आहेत एफ I R मधले ते सापडलेले नाहीयेत. तर तुम्हाला काय नेमकं वाटतं आणि तुमच्यापर्यंत जी माहिती पोहोचली ती नेमकी किती धक्कादायक आहे? काय काय तुम्हाला तपशील त्याच्यातून सापडले?
नाही, कसं आहे की हे जे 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 आता अटक झालेले लोक आहेत, तीनच सातापैकी तीन झालेत, आणि जसं सुरेश धस नेहमीच म्हणतायत की ते सात नाहीत, तर त्यांना डायरेक्शन्स देणारा अजून एक होता, तर ते आका आका प्रत्येक वेळेस म्हणतायत, तर ते जे गृहस्थ होते हे हे आहेत की नाही हे आपण म्हणण्यापेक्षा फडणवीस स्वतः अधिवेशनातलं त्यांचं जर तुम्ही भाषण ऐकलं असेल तर त्याच्यात त्यांनी सरळ सरळ म्हटलं होतं की हो, की मी नाव घेऊन सांगतो की वाल्मिक कराड याचं जरी त्याच्यावर आता एक गुन्हा जरी असला तरी त्याच्यात तर कारवाई होईलच, पण ह्याच्यात सुद्धा जर त्यांची आम्हाला काही कळलं की बाबा ह्याच्यात सुद्धा त्यांचा हात आहे तर मकोका लावून सगळ्यांना आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, असं जे जेव्हा ते म्हणाले ते काही उगाच बोलले नाहीये, त्यांना सुद्धा माहितीये काय खरं आहे आणि काय खोटं आहे.
हम्म. आका, हो. हो, नाव घेतलं होतं. बरोबर. हम्म.
त्यामुळे आपण म्हणण्यापेक्षा जर गृहमंत्री स्वतः आणि मुख्यमंत्री जर म्हणत असतील तर त्यात तथ्य असल्याशिवाय ते बोलणारच नाही.
हम्म. आता तुम्ही जाताय अठ्ठावीस तारखेला, काय नेमकी तुमची मागणी आहे आणि तिथं जाऊन नेमकं काय प्रकारचं आंदोलन करण्याचा विचार आहे?
कसं आहे की आता जोपर्यंत मी बघते, कारण आधी लढा जेव्हा सुरू झाला आणि आधी अधिवेशनात आपण सगळ्यांची भाषणं ऐकली, किती ते आक्रमकता त्यांनी दाखवली, मग ते सगळ्या पक्षातले नेते असोत, जितेंद्र आव्हाड असो किंवा सुरेश धस असो, पण जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादीतले, सुरेश धस आधीचे राष्ट्रवादीतले, त्यांना काय माहित नाही का की धनंजय मुंडे कसे आहेत किंवा वाल्मिक कराड कोण आहे आणि तो कसा व्यक्ती आहे? कारण वाल्मिक कराडचे सगळ्यांबरोबरचे फोटो आहेत, म्हणजे त्याच्यात सुप्रिया सुळे आहेत, रोहित पवार आहेत, फडणवीस आहेत, सगळ्यांबरोबरच आहेत.
हो, बरोबर.
पण रोहित पवारांनी निदान जुलै म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या आसपास एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन देखील सांगितलं की वाल्मिक कराडची दहशत बीडमध्ये फार मोठी होत चालली आहे आणि ते अतिशय मोठ्या प्रमाणावर लोकांना त्रास देत आहेत. असं जेव्हा रोहित पवारांच्या त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी बोललेलं ऐकलं तेव्हा आपल्याला यांची नावं कळली, नाहीतर विशेष माहीत नव्हतं.
हम्म.
पण मी जेव्हा काम करायला सुरुवात केली, तिथल्या लोकांशी बोलायला सुरुवात केली, अधिकाऱ्यांशी बोलले, पोलीसशी बोलले, तिथे आधीचे जेवढे येऊन गेलेत बीडला त्यांच्याशी जेव्हा बोलले तेव्हा ती इतकी धक्कादायक आणि ही सगळी म्हणजे राजकारणी माणसं नाहीत.
हम्म. काय नेमके तपशील तुमच्या कानावरती आले?
प्रत्येकाकडनं मी तेच ऐकते. काही लोकांना उचलून जेलमध्ये टाकणं म्हणजे पोलीस यंत्रणेचा पूर्ण पुरेपुरा गैरवापर जर कोणी केला असेल तर तो त्यांनी केलाय. म्हणजे एका बहिणींना तर त्यांनी उचलून आठ दिवस जेलमध्ये का टाकलं, कारण त्यांना त्यांच्या मुलाला धडा शिकवायचा होता. तर असे असे जेव्हा फोन यायला लागले तेव्हा ऐकून असं इतकं वाईट वाटलं.
हम्म.
तिथे लोकांच्या जमिनी लुबाडल्या गेल्या. उद्या मी बहुतेक एक प्रेस कॉन्फरन्स देखील घेईन की ज्याच्यात एका व्यक्तीची त्यांनी जमीन धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी एकत्र मिळून कशी त्यांची लुटली गेली आहे आणि त्याचाही खुलासा मी उद्या करेनच. पण जमिनी न मोबदला देता, कमी मोबदला देता, दहशत करून लोकांकडनं वसुली करणं, खंडणी करणं, जसं आवादाच्या प्रकरणात दोन कोटी रुपयाची मागणी केली होती, सरळ सरळ म्हणजे आता त्याच्यावर एफ आय आर देखील झालाय.
हम्म.
आणि आवादा कंपनीचे लोक दिल्लीला गेले आणि त्यांनी अमित शहांची भेट घेतली आणि तिथून कारवाईची मागणी केली असं देखील ऐकलंय. पण आता त्याच्यात खरं किती खोटं किती, whether it's a hearsay I don't know, पण ते झाल्याशिवाय एवढे त्यांच्यावर एफ आय आर घेणं हे शक्य नव्हतं, कारण यांच्या विरुद्ध कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यात ताकदच नाहीये की ते एफ आय आर रजिस्टर करतील.
कळत नाहीये की महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यामध्ये एका नावाची इतकी दहशत आणि आपण म्हणजे एरवी आपल्या पुरोगामित्वाचे आणि इतर सगळ्या गोष्टींचे आपण पुढारलेले आहोत असे म्हणतो आणि आपली प्रशासकीय व्यवस्था इतकी एका व्यक्तीच्या म्हणजे दावणीला बांधली आहे.
मी जेवढ्या लोकांशी म्हणजे जितक्या अधिकाऱ्यांशी बोलतीये सगळेजण माहिती देतात आणि म्हणतात मॅडम प्लीज आमचं नाव येऊ देऊ नका. म्हणजे हे जे जे तेव्हा म्हणतात ना, ही त्यांची दहशत असल्याशिवाय म्हणणं शक्यच नाही.
हम्म.
नाही तर एखादा अधिकारी जर ताठ मानेने काम करणारा असेल तर तो बिनधास्तपणे म्हणेल काय मला फरक पडत नाही, हे काय उखाडणार आहेत माझं.
बरोबर. बरोबर.
पण त्यांना माहितीये की त्याच्या मागे खूप खूप दहशत आहे, म्हणून ते अनेकदा, कारण प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो, म्हणून हे असं केलं जातंय.
हो हो. तुम्ही एक यादी पण टाकलेली होती की त्याच्यावरती आतापर्यंत किती एफ आय आर दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये परळीतले जवळपास बावीस तेवीस एफ आय आर आहेत.
हम्म नाही, त्यांच्यावर दहा रजिस्टर्ड एफ I R आहेत, त्याच्यात तेवीस सेक्शन्स आहेत आणि हे तेवीस सेक्शन त्यांच्यावर तीन तीन चार चार वेळा घातले गेलेत.
इतके रजिस्टर्ड सेक्शन्स.
म्हणजे एकूण सेक्शन जर बघितले तर पंचेचाळीस आहेत आणि एवढे गंभीर स्वरूपाचे आहेत ना.
बर.
तीनशे सात आहे, तीन ऑब्लिक ट्वेंटी फाईव्ह आहे, four oblique twenty five, three twenty five is of arms act. म्हणजे त्यांच्याकडे इलिगल वेपन असण्याचे जेव्हा आपल्याकडे हे दिखतात तेव्हा कुठेतरी असं वाटतं की कोणी कारवाई जर केली नाही तर कसं चालेल आपल्याला.
हम्म.
कोणीतरी हिंमत दाखवली पाहिजे, कोणीतरी लढलं पाहिजे, कोणीतरी काहीतरी प्रयत्न करायला हवा. म्हणून मी असं ठरवलं की आपण आता लढायला हवं.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये अजून एक दिसतंय की म्हणजे एकतर राजकीय गोष्टींची पण खूप चर्चा झाली की तिथं आता पालकमंत्री कोण होणार वगैरे म्हणून एस आय टीची घोषणा झालेली आहे, पण या घोषणेनंतर तरी किमान न्याय मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
हम्म.
कारण आधी आपण बघितलं की एस आय टी स्थापन होते आणि पाठोपाठ क्लीन चिट येते.
एक एस आय टी हा शब्द इतका युजलेस शब्द आहे, मी तुम्हाला सांगते. एस आय टीची घोषणा सिंचन घोटाळ्यात झाली होती, एस आय टीची घोषणा महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाली.
हो.
काय झालं त्याचं पुढे? बदलापूर घटना एवढी मोठी होती, चौकशी लावली, काय झालं त्याचं पुढे? कोणी अटक झाल्या, आता एक माणसाचा जीव गेला, त्याच्यानंतर पुढे काय झालंय? काही नाही. म्हणजे कारवाई काय होते जनतेला माहितीच नाही. प्रत्येक कुठलीही घटना घडली ना की हे राजकारणी पुढे येतात आणि म्हणतात याची आम्ही चौकशी लावणार. अरे चौकशी लावली पण निष्पन्न काय झालं त्यातनं आणि कोणाला पडली आहे? कारण लोक आज ते त्यांना बातमी असते, लोक ऐकून घेतात, येऊन सांगायचं की आम्ही याची चौकशी लावली, चार दिवसांनी लोकही विसरतात आणि यांना तर लक्षात ठेवण्याची गरजच नसते.
हम्म. नाही, वाल्मिक कराडचा जर इतिहास बघितला तर म्हणजे ते कसे मुंडेंच्या घरी कामाला होते, तिथून नंतर मग धनंजय मुंडेंच्या जवळ आले आणि मग परळीचे नगराध्यक्ष म्हणून पण होते आणि तिथं सगळे व्यवहार जवळपास धनंजय मुंडेंचे ते बघतायत.
हो
त्याच्यातनं ही ताकद एक प्रकारे म्हणजे दिली गेलेली आहे. म्हणजे नावाला जरी वाल्मिक कराड असले तरी लोकांना तिथल्या माहिती आहे की हे कुणाचा माणूस आहे म्हणून वगैरे.
बिलकुल बिलकुल. तसं आहे की आता त्यांची मी मी पण जी हिस्ट्री ऐकली आणि जे जे कळत गेलं की बाबा आधी ते गोपीनाथ मुंडेंनी त्यांना स्पॉट केलं होतं आणि मग नंतर ते एकदा कुठल्या तरी याच्यात त्यांनी एक त्यांच्यासाठी गोळी खाल्ली तेव्हा गोपीनाथ मुंडेंच्या अतिशय विश्वासातले ते झाले.
हम्म. हम्म.
त्यानंतर पंडित अण्णा मुंडेंबरोबर त्यांची ओळख झाली आणि मग ते धनंजय मुंडे बरोबर एकत्र यायला लागले आणि त्यांच्यानंतर त्यांचे इतके घनिष्ठ संबंध व्हायला लागले आहेत की जसं पंकजा मुंडेंनी एकदा सांगितलं की त्यांचं पान सुद्धा त्यांच्याशिवाय हलत नाही.
हो.
तर पान हलत नाही म्हणजे काय, जी दहशत निर्माण करायची, मतदान मिळवण्यासाठी जी लोकांच्या मनात भीती दाखवायची ती सगळीकडे, आणि हे सगळे राजकारणी गावगुंड वापरूनच करतात. मग सगळ्यांच्या हातात कोयते असतात, त्यांना निवडणुकीच्या आधी दारू द्या, चिकन खायला घाला, त्यांना फार्म हाऊसेस मध्ये राहायला द्या.
बरोबर.
हे खालच्या कार्यकर्त्यांबद्दल बोलते. वाल्मिक कराड सारख्या लोकांना जर आपण ताकद दिली, त्यांच्या खाली जसे कैलाश पवार, निखिल फड जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते जेव्हा आपण बघितलं, कारण ते त्यांच्या हातात जेव्हा ती पिस्तूल, एवढा छोटा तो निखिल फड, मला वाटतं तो वीस बावीस वर्षाचा असेल, म्हणजे मी तर मुद्दाम म्हटलं की एक शेमड्या मुलासारखा तो मुलगा आहे आणि त्याच्या हातात पिस्तूल आहे आणि तो ज्या थाटात गाडी चालवत ते पिस्तूल दाखवतोय, ह्याच्यावरनं काय त्यांची मानसिकता कशी ते आपल्याला कळतंय.
हम्म. पिस्तूल दाखवून सेलिब्रेशन करताना. हो. हम्म. बरोबर.
कारण वडील तेच करतायत, वडिलांवर कैला यांचा वाल्मिक कराडांचा वरदहस्त, वाल्मिक कराडांवर धनंजय मुंडेंचा आणि धनंजय मुंडेंवर फडणवीसांचा.
हम्म. हम्म.
तर हे सगळे एकमेकांना साथ देत देत पूर्ण यंत्रणा कंट्रोल करतात, पोलिसांना कंट्रोल करतात. आणि यांच्या विरुद्ध तुम्ही एक साधे नागरिक असाल आणि कंप्लेंट द्यायला गेली ती होत नाही, पोलिसात गेला तर एफ आय आर होत नाही, कोर्टात गेला एकशे छप्पन्न तीन खाली तर तिथेही रेकॉर्ड होत नाही.
हम्म.
कारण हे जर धनंजय मुंडेंविरोधात गेला तर जोपर्यंत वरनं सँक्शन येत नाही तोपर्यंत त्यांच्यावर एफ I R court सुद्धा करू शकत नाही. अशी जी परिस्थिती आहे तर सामान्य माणूस शेवटी जर तुम्ही जमीन निवडण्यासाठी ते वाल्मिक कराड जर घरी आले तर निमूट सही करून देण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा मार्गच नसतो.
पण तुम्ही आता जी स्थिती सांगताय त्याच्यातनं या केसमध्ये ही सगळी व्यवस्था खरोखर वाल्मिक कराडपर्यंत पोहोचेल असं वाटतंय तुम्हाला?
पोचलीच पाहिजे आणि ते पोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे, माध्यमांनी केलं पाहिजे, चांगल्या लोकांनी केलं पाहिजे ज्यांचा राजकारणाशी जास्त संबंध नाहीये. आणि राजकारण सुधारण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी एक प्रयत्न करायला पाहिजे.
हम्म.
कारण आपण नुसतंच म्हणतो की हे नेते असे आहेत, हा पैसा खातो, तो पैसा खातो. जनता काय करते आज?
हम्म.
ते पण पैसे घेऊनच तर मतदान करते. जोपर्यंत हे थांबणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या कर्माची फळं भोगताय असंच झालंय ते.
खरंय. पण बीडमधनं आता तुम्हाला लोक काय सांगतात? म्हणजे भरपूर फोन येत असतील, तुम्ही येत, काय म्हणतात नेमकं, त्यांचं म्हणणं काय?
प्रचंड. आणि मी म्हणजे किती किती काही काही तर आभार मानतायत की तुम्ही हा लढा दिला, तुमचं खरंच खूप खूप आभार, अभिनंदन करायला फोन येतात.
हम्म.
पण काही काही लोकांचे जे जेन्युइन कॉल्स येतात ना की त्यांना किती त्रास दिला जातो ह्याच पूर्ण गँगकडनं, ते ऐकून अक्षरशः डोकं सुन्न होतंय. म्हणजे मी काही काही प्रकरणं इतकी हॉरिबल ऐकली आहेत. जसं एक बियाणींचं प्रकरण तिथे जे झालं होतं त्याचं पण मी ऐकलंय.
हो.
तिथे हे प्रवीण जे होते आपले प्रमोद महाजनचे भाऊ, त्यांच्या मिसेस सारंगी महाजनचा पण फोन आला.
बर. प्रवीण हां. हम्म हम्म.
आता या सगळ्या गोष्टींवर काम करून सत्य लोकांपर्यंत पोहोचवणं आणि कुठेतरी असं वाटतं आता जागे व्हा, तुम्ही वंजारी नाही, तुम्ही माळी नाही, तुम्ही मराठा नाही, हा लढा वंजारी विरुद्ध मराठा नाही, हा डोक्यातला भुसा काढून टाका.
खरंय.
कारण ही लोक आहे ना, यांना जातपात नसते, त्यांना बिलकुल त्यांना फक्त पैसा, सत्ता आणि दहशत ह्या तीनच गोष्टी समजतात.
खरंय.
कारण त्यांच्यासाठी तो त्यांचा बिझनेस आहे, एक सोर्स ऑफ लाईव्हलीहूड आहे, ते त्याच्यासाठी काम करतात. ते कदाचित त्यांच्या लक्षातही नसेल की त्यांनी किती वंजारी मारलेत किंवा किती मराठा मारलेत.
हम्म हम्म.
तर मला तर नेहमी हा प्रश्न विचारावा असं वाटतो वंजारी समाजाच्या लोकांना की धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे गेले दहा वर्ष परळीची परिस्थिती काय बदलली, हा प्रश्नाचं उत्तर मला त्यांनी वंजारी समाजाच्या लोकांनी द्यावं की तुमच्या घरातली परिस्थिती त्यांनी बदलली का, कारण तुमच्या समाजाचे तिथे एवढे नेते नेते असताना.
बरोबर. हम्म. वाईट ह्याचं वाटतं की अशा घटनांमध्ये एकतर जात शोधली जाते आणि प्रोटेक्शनसाठी जात येते मग नंतर मग त्यांच्या समर्थनार्थ मोर्चे निघतात.
एक्झॅक्टली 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 मला तेच मला नेहमी वाटतं की आता जेवढे मोठे छगन भुजबळ झालेत, माळी समाजातला एक तरी माणूस झाला का? जेवढे मोठे धनंजय मुंडे झाले, वंजारी समाजातला एक तरी माणूस झाला का? मराठा समाजातले सत्याहत्तर वर्ष महाराष्ट्राचं राजकारण जेव्हा मराठा समाजाच्याच लोकांकडे होतं, मग मराठा समाज इतका मागासलेला का राहिला?
हम्म. बरोबर.
इतकं त्याची दयनीय परिस्थिती आज जी आहे त्या समाजाची ती कोणामुळे आहे?
हम्म. बरोबर.
आणि जर खरंच हे लोक त्या समाजासाठी काम करत असते, आज रामदास आठवले एवढे गडगंज आणि गाड्यातनं फिरणारे, त्यांच्या समाजातले किती माणसं आहेत?
हम्म.
नाही आहेत. आणि समाजातले जे डोक्यात त्यांच्या प्रत्येकाच्या भूत आहे ना, ते काढून टाकण्याची खरं गरज आहे. एका माणसाने दुसऱ्या माणसाला अतिशय वाईट पद्धतीने मारले हेच त्यातलं सत्य आहे आणि हे लोकांनी इथे समजून घ्यायला हवं.
बरोबर आहे. म्हणजे की या एका प्रकरणातनं हा एक मेसेज गेला पाहिजे की अशा पद्धतीनं एखादा माणूस अशी यंत्रणा वेठीस धरू शकत नाही. लोकांचे हक्क जे आहेत ते शाबूत राहिले पाहिजेत, त्यांना निर्भयपणे वागता आलं पाहिजे आणि न्याय जो आहे तो सगळ्यांना मिळाला पाहिजे.
बिलकुल,
त्यामुळं हे एक आता उदाहरण सेट करण्याची वेळ आलेली आहे महाराष्ट्रामध्ये.
अगदी खरोखर खूप सेट करण्याची वेळ आली आहे. कारण मला असं वाटतंय आता इथून जर आपण हे केलं नाही त्या पाच वर्षात इतकी इतकी गंभीर परिस्थिती होईल. आणि मग आत्ताच्या घटकेला ना मी प्रशांत बाकी सगळ्या आपण डिटेल्स बघते की किती लोक, किती चांगली यंग जनरेशनची मुलं देश सोडून निघून जात आहेत, कारण त्यांना माहिती आहे की इथे देशात काहीच होणार नाहीये.
हम्म.
कारण इथे कुठलाही बिझनेस चालू केला तरी कराडांसारखी लोक येऊन खंडणी मागणार. आता त्या आवादा कंपनीला तिथे त्यांनी पवनचक्की प्रोजेक्ट केला तर तिथे प्रत्येक पदोपदी जर खंडणी मागितली गेली तर कुठला माणूस आणि कुठला उद्योगपती महाराष्ट्रात त्यांचे सेटअप करतील?
हो, रोजगार मिळेल काही गोष्टी होईल.
पण प्रत्येक ठिकाणी कराडांसारखे लोक आहेत खंडणी वसूल करायला, मग किती लोकांना ते द्यायचं असेल?
हम्म.
मग व्यवसाय कुठून सुरुवात कुठून सुरू होणार आणि कुठून लोकांना म्हणजे एम्प्लॉयमेंट जनरेशन जे आपण म्हणतो ते कसं होणार? कारण उद्योगांना आतच येऊन देणार नाही, प्रत्येकांचा छळ करणं, त्यांच्याकडे खंडणी मागणं हे सुरूच राहणार आहे.
हम्म. बरोबर.
तर आपल्याला कुठेतरी थांबवायला चांगल्या लोकांनी, माध्यमांनी, सगळ्यांनी एकत्र येऊन लढायला पाहिजे. जसं मी ठरवल्याबरोबर मी तुम्हाला सांगते, मला हिंगोली, अकोला, अहमदनगर, जालना सगळीकडनं फोन आले पुण्याहून की तुम्ही पोचा, आम्ही सगळे येतो.
पण तुम्हाला हे प्रकरण बघितल्यानंतर असं केव्हा असं रिअलाइज झालं की आपण याच्याबद्दल बोललं पाहिजे आणि केलं पाहिजे? तुम्ही भुजबळांच्या बद्दल बोललेला होता, तुम्ही एकनाथ खडसेंच्या बद्दल बोललेला होता आणि मग एक तुमच्यावरती राजकीय आरोप पण लगेच केले जातात एका पक्षाकडनं की लगेच की तुम्ही ठराविकच हे करता म्हणून.
हो ना प्रशांत, जेव्हा मी आम्ही ना इंडिया अगेन्स्ट करप्शन मध्ये का आलो, कारण जसं मी मी नेहमी सांगते की मी पासष्ट देश बघितले आणि प्रत्येक वेळेस देश त्या बघितल्यानंतर जेव्हा आपण भारतात परत येतो आपल्याला असं वाटतं आपला देश कधी बदलणार, म्हणून आम्ही इंडिया अगेन्स्ट करप्शन मध्ये आलो.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही पक्षही बनवला, आम आदमी पार्टी बनवली, पण त्याच्यानंतर एक एक लोकांविरुद्ध आम्ही लढायला सुरुवात केली. मग ते खडसे असो, भुजबळ असो. मग मला कोणी सांगितलं की तुम्ही माळी समाजाच्या लोकांनाच त्रास देता, मला तर माहित पण नव्हतं आधी, कारण आम्ही शहरात वाढलेले आहेत, आम्हाला समाज, अमुक धर्म इतकी नाही कळत जितके गावातल्या लोकांना कळते, कारण तिथे प्रत्येकाचा तो समाज हा फार त्यांच्या जवळचा असतो, पण शहरातल्या राहणाऱ्या लोकांना तेवढं कळत नाही.
हम्म. हम्म. त्याचे गणित. हम्म. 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 बरोबर, वेगवेगळ्या कारणाने.
तर मला सुरुवातीला कळायचं नाही की हा ओबीसी म्हणजे नक्की काय आहे, असं इतकं देखील कळायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जेव्हा मी दोन हजार अकरा मध्ये याच्या सगळ्यात आले तर मला मग टार्गेटिंग झालं. मग खडसेंविरुद्ध लढले तर मग तुम्हाला फडणवीसांनी दिलं का, त्यांची फूस होती का, वगैरे वगैरे.
हम्म. हो हो.
आणि मग फडणवीसांविरुद्ध बोलले की तुम्हाला सुप्रिया सुळेंची फूस आहे का, इथून सुरुवात होते. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की लोक ज्यांना मी कधी सुप्रिया सुळेंना मी फक्त त्या फर्नांडिस कुटुंबाला जेव्हा न्याय मिळवून दिला तेव्हा मी पहिला मेसेज लिहिताना सुद्धा म्हटलं होतं की मी कधीही तुम्हाला मेसेज पाठवणार नाही, अशी माझी भूमिका होती, पण यांना न्याय मिळावा म्हणून मी तुमच्यापर्यंत रीच आउट होते.
हो, तुम्ही त्याच्याबद्दल. हो. हम्म.
आणि तीस सेकंदात त्यांचा फोन आला, समीर भुजबळांना त्यांनी बोलवून सांगितलं, म्हणून त्यांचा त्याच्याबद्दल आदर एवढं मी माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील म्हटलं. पण तरी लोक आरोप करतात की हो तुम्हाला आता फडणवीसांविरुद्ध बोलता म्हणजे तुम्हाला पवारांची फूस आहे का. अरे टू हेल विथ एव्हरीबडी, मला काही घेणं देणं आहे.
हम्म.
शरद पवारांनी आज तगायत मी कधीही भेटले नाहीये, भेटण्याची इच्छा देखील नाहीये, मी स्पष्ट सांगते, भेटण्याची इच्छा देखील नाहीये.
हम्म. कदाचित बचावासाठी सुद्धा अशा गोष्टी वापरल्या जात असतील.
नाही नाही नाही. आणि त्याच्यात मी म्हणायचं की मराठा समाजाचं तुम्हाला समर्थन, मी जेव्हा जरांगे पाटलांचा आणि छगन भुजबळांचा इश्यू लढले तेव्हा सुद्धा मराठा समाजाचे सगळे लोक मला घरी येऊन छत्रपतींची मूर्ती वगैरे देऊन गेले.
हो.
तर मला तेच म्हणावं असं वाटतं की तुम्ही समाज म्हणून लढू नका, तो भ्रष्ट माणूस आहे आणि कुठेतरी अशी माणसं जर थांबली तर देश सुधरेल, म्हणून त्याच्यासाठी लढा.
बरोबर. ओके.
तर ते संतोष देशमुख त्यांचे जेव्हा तुम्ही विचारलं की तुम्हाला कधी वाटलं की तुम्हाला लढायला हवं, त्यांचे जेव्हा मी पिक्चर्स बघितले ना आणि त्यांच्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्टचे डिटेल्स सांगितले, अक्षरशः काटा आला.
हो. हम्म. हम्म.
त्यांचे ते डोळ्याचे फोटो आणि पाठीचे फोटो बघून कसं तरी असं झालं आणि मला असं वाटलं की नाही, हे ही माणसं असूच शकत नाही.
हम्म, हम्म. हम्म. आणि तो माणूस सरपंच म्हणून पण लोकप्रिय होता, तीन वेळा तो निवडून आलेला होता, लोकांची कामं करत होता, अशा बॅकग्राऊंडचा माणूस.
अगदी. आणि त्याच्यात जेव्हा त्यांच्या घरची परिस्थिती दाखवली, त्यांच्या घरी ताडपत्री लावली होती, त्यांना घर देखील ते कोणाच्या तरी घरी राहत होते, हे देखील जेव्हा बघितलं, त्यांची मुलगी रडताना बघितली, तेव्हा मला असं वाटलं की नाही, हे राजकारणी ते हे सगळे लढतील, दोन दिवस अधिवेशनापुरता ड्रामा करतील, परत जो स्ट्रॉंग लढा आहे तो कोणीच करणार नाही.
हम्म. हम्म. हो. हम्म.
तेव्हा मला असं वाटलं की नाही, आपल्याला जाऊन लढायला हवं. म्हणून मी ठरवलं, मी मागच्या शनिवारी जाणार होते, पण अनफॉर्च्युनेटली माझी आई जी होती अठ्ठ्याऐंशी वर्षाची आहे, तिचं अचानक बीपी ड्रॉप झालं आणि तिची नाडी एकशे बत्तीस वर गेली, म्हणून मला तिला सोडून जाता येईना.
हम्म. ओके, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता.
तर ताप होता तिला एकशे दोन, तर म्हणून मी ठरवलं की तिची तब्येत नीट झाल्याबरोबर मी जाईन बीडला, म्हणून आता अठ्ठावीस तारीख ठरवली.
बर. एक शेवटचा प्रश्न, या सगळ्या प्रकरणामध्ये आता न्यायाची व्याख्या तुमच्यासाठी काय आहे आणि काय झाल्यानंतर न्याय मिळाला असं तुम्ही म्हणाल?
मला असं वाटतं की जोपर्यंत लोकांची डोकी ठिकाणावर येत नाहीत ना, या राजकारण्यांची, अगदी मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचीच, खरं खरं तर मुख्यमंत्र्यांना कळायला हवं की ही परिस्थिती.
हम्म.
आज त्यांनी काही एक स्टेटमेंट केलं की म्हणे लोक पर्यटनासाठी बीडला जात आहेत का, मला ऐकून धक्काच बसला.
हो, परभणी परभणी. हम्म.
हा नाही, दोन्ही ठिकाणी, बीड आणि परभणी दोन्ही म्हणाले ते.
बर. हम्म.
तर मला त्यांना सांगायचंय की लोकांचं सोडा, तुम्ही तरी पर्यटन म्हणून एकदा बीडला आलात ना तर लोकांना भेटा, मग तुम्हाला कळेल तिथली परिस्थिती किती गंभीर आहे. आणि तुम्हाला जे सख्खे वाटणारे जे धनंजय मुंडे आहेत ते तिथे काय करतायत, लोकांचा कसा छळ करतायत हे तुम्हाला तेव्हा कळेल. तर थोडं पूर्वीमध्ये आपण त्या गोष्टी ऐकायचो, राजे असायचे जे वेश बदलून जायचे आणि जनतेला काय वाटत, प्रजेमध्ये काय करतायत, प्रजेच्या काय भावना आहेत.
हो, प्रजेमध्ये काय चाललंय. हम्म.
तर आज त्यांनी अनेक विधान केलं की पालकमंत्रीपद जे आहे ते आम्ही तिघं मिळून ठरवू, तुम्ही ठरवणारे कोणी नाही आहात.
ठरवू.
आज हे फडणवीसांनी सांगण्याची गरज आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि लोकांना जे हवं ते करणं तुमचं काम आहे.
नाही करत. हम्म. बरोबर.
तर तुम्हाला ठरवणारे तुम्ही कोणी नाही. बीडची जनता जर म्हणत असेल आम्हाला धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे पालकमंत्री म्हणून नकोत, तर ते तसं झालं पाहिजे. ह्याच्यात तुम्ही तीन डोकी बसून ठरवणारे यू आर नोबडी, हे त्यांना कळणं गरजेचं आहे.
हम्म. तर या आहेत Anjali Damania आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये अगदी निर्भीडपणे त्यांनी भूमिका घेतलेली आहे. अठ्ठावीस तारखेला त्या स्वतः मस्साजोगला जात आहेत. पण या एका प्रकरणाच्या निमित्तानं राजकारणी आणि त्यांचे जे सगळे राईट हँड समजले जाणारे हे जे गुंड असतात त्यांचे कसे संबंध जोपासले जात आहेत आणि त्याच्यातून एक प्रकारे खंडणीची संस्कृती, गुन्हे गुन्हेगारीची संस्कृती कशी फोफावलेली आहे हे दाखवणारं हे उदाहरण आहे. आपण आशा करूयात की या प्रकरणामध्ये जो जनतेचा रोष आहे त्याची दखल शेवटी लोकप्रतिनिधींना घ्यावी लागेल आणि या प्रकरणातून एक एक्झाम्पल सेट व्हावं की जेणेकरून महाराष्ट्रातल्या या सगळ्या अशा संस्कृतीचं एक शुद्धीकरण होणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात बीडपासून व्हायला पाहिजे. या सगळ्या मुलाखतीबद्दल तुमच्या काय कमेंट्स आहेत, काही सूचना असतील तर त्या देखील नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.